आपण बघणार आहोत कुख्यात गँगस्टर रवी पुजारीचा ताबा अखेर मुंबई पोलिसांना मिळाला आणि यासाठी पोलिसांना न्यायालयीन लढाई द्यावा लागला होता. नेमकं पोलिसांना रवी पुजारीच्या ताब्यासाठी कोर्टाची पायरी का चढावी लागली हे सांगणार आमचा स्पेशल रिपोर्ट यानंतर आपण बघणार आहोत.
कुख्यात गुंड रवी पुजारी मुंबई पोलिसांच्या ताब्यात. सोमवारी घेणार रवी पुजारीचा ताबा. पोलिसांच्या न्यायालयीन लढाईला यश. 2 वर्षांपूर्वी दक्षिण आफ्रिकेतून प्रत्यार्पण करून भारतात आणलेल्या गँगस्टर रवी पुजारीचा ताबा मिळवण्यात अखेर पोलिसांना यश आलंय. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यातच रवी पुजारीला आफ्रिका खंडातील सेनेगल इथून अटक करण्यात आली होती. रवी पुजारी हा अँथोनी फर्नांडिस या नावानं त्या ठिकाणी वावरत होता. सेनेगलमधील तपास यंत्रणांच्या लेखी दस्तऐवजात त्याच्या नावाची नोंद आहे. त्यावेळेस बुर्किना फासो या देशाचा पासपोर्ट रवी पुजारीकडून जप्त केला होता. मलेशिया, मोरोक्को आणि थायलंड तसंच पश्चिम आफ्रिकेतील Burkina Faso, Congo Republic, Guinea, Ivory Coast आणि सेनेगल या देशांमध्ये सतत रवी पुजारी ठिकाणं बदलून राहत होता. एवढंच नाही तर खंडणी उकळून मिळालेल्या पैशांमधून रवी पुजारीनं नमस्ते इंडिया या नावानं अनेक मोठे रेस्टॉरंटही सुरू केले होते. तर सेनेगलची राजधानी डकारमधील श्रीमंतांपैकी एक अशी ओळख रवी पुजारीची झाली होती. रवी पुजारीवर सतत भारतीय गुप्तचर यंत्रणांची नजर होती आणि त्याचमुळे वेळ मिळताच सापळा रचून रवी पुजारीला बेड्या ठोकण्यात आल्या. रवी पुजारीवर संपूर्ण भारतात हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, खंडणीसाठी धमकावणं, बेकायदेशीर कृत्य करणं, संघटित गुन्हेगारी करणं यासारखे 250हून अधिक गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर कर्नाटक, महाराष्ट्र आणि गुजरात राज्यात त्याच्यावर सर्वाधिक गुन्हे दाखल आहेत. कर्नाटक राज्यात बंगळुरूमध्ये 39 गुन्हे, मंगळुरूमध्ये 36, उडुपीमध्ये 11 तर म्हैसूर, हुबळी, धारवाड, कोलार आणि शिवमोगामध्ये प्रत्येकी एक गुन्हा पुजारी विरुद्ध दाखल आहे. सुमारे 90हून अधिक गुन्हे कर्नाटकमध्ये दाखल असल्यानं भारतात त्याला आणल्यानंतर त्याचा ताबा हा प्रथम कर्नाटक पोलिसांना देण्यात आला होता.
रवी पुजारीवर बिल्डर ओम प्रकाश कुकरेजाचा खून, बिल्डर सुधाकर शेट्टी यांच्या 2 कर्मचाऱ्यांची हत्या, चित्रपट निर्माते महेश भट यांच्यावर खुनाची बोली, नवी मुंबईचा बिल्डर सुरेश वाधवा, वकील माजिद मेमन अशी अनेक प्रकरणं आहेत ज्यामध्ये पोलिसांनी मोक्काची मागणी केली होती. या लढाईनंतर आता मुंबई पोलिसांना यश मिळालं असून सोमवारी रवी पुजारीचा ताबा मिळणार आहे. मुंबईहून अजित मांढरेसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat.